दुःख अडवायला उंबरासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. नमस्ते भाई. <laughs> आपल्याच कमेंट ना आपल्याच like. Thank you, thank you. काय मळ्यात आलतो इथं. जेवण झालं का? ओ सपोर्टर्स, जेवण झालं का म्हणलं? भाई, इकडं आलतो शेतामध्ये. हे काय सर, तुमचा व्हिडिओ खूप भारी असते. Thank you, thank you भावांनो, असा सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. Love you YouTube family. भावांनो, कुठून कुठून बोलता कमेंटमध्ये सांगा. खूप thank you, <laughs> thanks brother. बर बर, दुबई. बर बर भावांनो, असा सपोर्ट राहू द्या. इतक्या दुरून सुद्धा तुमचा सपोर्ट आहे आपल्याला. I. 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 ऐ. कसं आहे? नागिनीचा तोडा तिचा. तर नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे भावांनो. बघू शकतात आदत किंग महाग. भावांनो, असे शेतीविषयी आपले व्हिडिओ टाकीत असतो, तर सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा भावांनो. कसं आहे शर्यतीचं खोंड?
तरी भावांनो, कुठून कुठून बोलतात कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्यावर असा सपोर्ट राहू द्या भावांनो. Love you also YouTube family. आणि भावांनो, आपला ब्लॉग जर कोणी बघितला नसेल तर 2 दिवसाखाली आपण टाकलेला आहे भावांनो, बघून घ्या एकदा. आवडलं तर नक्की लाईक करा. Thank you brother. भावांनो, असं सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टमुळेच मी आहे भावांनो. आपलं ड्रीम आहे 10K subscriber, तर राहू द्या लक्ष मराठी माणसाकडं. मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे भावांनो. Love you also YouTube family. भावांनो, कुठून कुठून बोलता कमेंटमध्ये सांगा जा आणि आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर भावांनो, व्हिडिओ खाली कमेंट करायला भावांनो विसरू नका. Thank you Bhagwat बी, असा सपोर्ट राहू द्या. हनुमान दादा, thank you भाई, thank you. तरी भावांनो, आपण असे शेतीविषयी भावांनो चांगले चांगले व्हिडिओ टाकीत असतो, तरी सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा यूट्यूब फॅमिली. कसं काय म्हणते? आणि भावांनो, तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे भावांनो, कोणत्या पाहिजे तुम्हाला फक्त कमेंट करून तेवढा प्रयत्न करेन भावांसाठी ब्लॉग तयार करण्याचा. तर भावांनो, व्हिडिओ खाली कमेंट करा तुम्हाला कोणता ब्लॉग पाहिजे, शेतीविषयी, बैलांविषयी, कशाविषयी भावांनो म्हणा, आपण ब्लॉग तयार करणार. तर भावांनो, सपोर्ट राहू द्या. बघू शकतात आमच्या गावाकडचं वातावरण भावांनो तुम्ही, किती आबाळ आले बघू शकतात आमच्या गावाकडं. पबजीचा आणा नक्की भावा, तुमच्यासाठी भावानो, तुमच्यामुळेच मी आहे जो काय आहे तो भावानो, म्हणून तुमच्यासाठी नाही तर कोणासाठी करणार भावानो. नक्की पबजीचा सुद्धा भावानो आणू. फक्त कमेंट करा आपल्याला ज्या टॉपिकवरती तुम्हाला भावानो विषय, ज्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे, ब्लॉग पाहिजे भावानो, फक्त कमेंट करा भावानो. मराठी माणसाची मराठी ओळख यूट्यूब चॅनल भावानो, या चॅनलमध्ये भावानो तुमचं मनापासून स्वागत आहे. तरी भावानो बघू शकतात आपला आझाद किंग.
आणि भावांनो, तुम्हाला एक सांगतो भावांनो, आपल्या चॅनलवर भावांनो आपण काय स्क्रिप्टेड व्हिडिओ टाकीत नाही भावांनो, ओरिजिनल व्हिडिओ असतात भावांनो, म्हणून सपोर्ट राहू द्या मराठी माणसाला. भावांनो, तुम्हाला जाता जाता एक सत्य गोष्ट सांगतो भावांनो, जर तुमच्यामुळं जर कुणाचं स्वप्न जर पूर्ण होत असेल भावांनो, ड्रीम आहे आपलं 10K subscriber, तर भावांनो तुम्हाला काहीच करायची गरज नाही, तुम्हाला सगळं पुण्य असंच लागेल. तरी सपोर्ट राहू द्या भावांनो. 3 महिन्याच्या आत भावांनो आपल्याला 10K subscriber complete करायचे आहेत. कसं आहे भावांनो, असे शेतीविषयी आपण व्हिडिओ टाकत असतो, तर ब्लॉग कशा पाहिजे नक्की कमेंट करून सांगा. हे तर भावांनो, आझाद किंग बघू शकतात, हिच्यावर बी एखाद दिवशी नक्की ब्लॉग बनवून मी. तरी भावांनो सपोर्ट राहू द्या. आणि मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलवर भावांनो नवीन असेल तर सपोर्ट राहू द्या मराठी माणसाला. आणि भावांनो, आपलं ड्रीम कंप्लीट झालं की भावांनो आपण सगळ्याला भेट देणार आहे एका जागे येऊन. तरी सपोर्ट राहू द्या भावांनो, जितक्या लवकर होते तितक्या लवकर सगळ्याला भावांनो एकदा अवश्य भेट देणार आहे आपण. तर सपोर्ट राहू द्या. आणि जर आपले चॅनलवर जर 10K subscriber जर कंप्लीट जर झाले भावांनो, तर आपण बी गिव्ह अवे ठेवणार आहे भावांनो, तरी सपोर्ट राहू द्या. अय अय कसे भावांनो, हे खोंड कसं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. कशी आग आहे. आणि भावांनो, आवडलं तर नक्की लाईक करा. आणि भावांनो, आपल्या व्हिडिओ खाली कमेंट करायला विसरू नका. तुमची कमेंट लगेच पिन करून टाकेन भावांनो तुमची. तरी सपोर्ट राहू द्या मराठी माणसाला. Love you also YouTube family. भावांनो, तुम्हाला ब्लॉग जे पाहिजे ते मी नक्की आणीन, तर राहू द्या लक्ष भावांनो. तरी भावांनो चालतंय भावांनो, असा सपोर्ट राहू द्या. Love you YouTube family. भावांनो, फक्त तुमच्यामुळेच मी आहे जो काय आज माझी ओळख आहे भावांनो यूट्यूबवर, फक्त तुमच्यामुळेच आहे भावांनो, म्हणून सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. Love you also YouTube family. Bhagwat भाई.
ओय सोनी, कसं आहे? तर भावांनो, आपण आपल्या चॅनलवर शेतीविषयी व्हिडिओ टाकीत असतो भावांनो, तरी सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. Love you also YouTube family. तर चालतंय भावांनो, असं सपोर्ट राहू द्या मराठी माणसाला. आपलं तेवढं भावांनो एकदा स्वप्न पूर्ण करा भावांनो. Love you also YouTube family. तर भावांनो, सपोर्ट राहू द्या. आपलं ड्रीम आहे 10K subscriber. Thank you भावांनो. भागवतराव येतोत. आपण बघू शकतात भावांनो, आपल्या बैलाला खायला गजराच केलेला आपण. आपल्या गावाजवळच आपला आकडा आहे भावांनो. तर आपण आपल्या बैलाला बघू शकतात गजरास हे केलेले खायला. तर भावांनो, सपोर्ट राहू द्या. Love you also YouTube family. आणि भावांनो, आपले ब्लॉग जर भावांनो प्लीज बघितलं नसेल तर प्लीज एक बार बघून घ्या आणि आवडलं तर निश्चित लाईक करा. कसा आहे घोडा? अय, अय. कसं आहे? तर भावांनो, चालतंय भावांनो, असं सपोर्ट राहू द्या YouTube family. Thanks for support. जय जय जवान, जय किसान भावांनो. Love you all YouTube family. जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये भावांनो. नमस्कार.